सुरुवातीला कल्याणी भाले मॅडम.
नमस् नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, सर्वांना माझा नमस्कार. भारतभूमीचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामाला वंदन करून मी माझी कविता आपणासमोर सादर करते. कवितेचे नाव आहे श्रीराम प्राण प्रतिष्ठा. श्रीराम प्राण प्रतिष्ठेसाठी अयोध्या नगरी ही सजली. श्रीराम प्राण प्रतिष्ठेसाठी अयोध्या नगरी ही सजली. सर्वांच्या प्रयत्नांनी ही मंगल घटिका समीप आली. तोरण लावणी दारी सडा रांगोळी केली. तोरण लावणी दारी सडा रांगोळी केली. लक्ष दिव्यांनी ही भारत नगरी सजली. श्रीराम नाम जपाने अबाल वृद्ध ही मंत्रमुग्ध झाले. श्रीराम नाम जपाने अबाल वृद्ध ही मंत्रमुग्ध झाले. भव्य शोभायात्रेत सर्व देशवासी रमून गेले. शतकानुशतकांची प्रतीक्षा आज संपली. शतकानुशतकांची प्रतीक्षा आज संपली. सर्व भारतवासियांची मनोकामना पूर्ण झाली. रामलल्लाची मंदिरात उभी आहे मूर्ती. रामलल्लाची मंदिरात उभी आहे मूर्ती. तुम्हीच दिली मला काव्य लिहिण्याची स्फूर्ती. कलयुग संपुणी सत्ययुगाची सुरुवात झाली. कलयुग संपुणी सत्ययुगाची सुरुवात झाली. मंगलमय हे सर्व पाहुनी भारत माता ही मनोमन सुखावली. भारत माता ही मनोमन सुखावली. धन्यवाद.
माननीय मज मभा चव्हाण सर यांच्या हस्ते कल्याणी मॅडम यांचा सन्मान.